मुलांनो मजेत ना? मुलांनो, गोष्ट ऐकायला तुम्हाला खरंच आवडतं का? आवडत असेल तर कमेंट लिहून आणि लाईक्स करून मला कळवा, तरच हा उपक्रम आपण चालू ठेवूया. मुलांनो, शेर नावाचं एक पारंपरिक माप असायचं आधी. एक शेर म्हणजे 933 ग्राम्स, म्हणजे एका किलोपेक्षा वजनाला थोडं कमी असं माप असायचं. त्याला शेर म्हणायचे. एकापेक्षा एक वर्ताणपणा केला, चलाखी, हुशारी, चंटपणा जर कोणी दाखवला तर त्याला म्हणायचे शेरास सव्वा शेर. तर मुलांनो, यालाच हिंदीमध्ये नहले पे दहला म्हणतात. व कहाणीवाली नानी सरला मिन्नी या शीर्षकाची स्टोरीज हिंदी आणि इंग्लिशमध्ये सांगते, जी आपण आज मराठीत ऐकणार आहोत तुमच्या आपल्या शिल्पा नानीकडून. गोष्ट आहे दक्षिण भारतातली, त्या दिवसामधली जेव्हा ब्राह्मण भिक्षुक घरोघरी जाऊन भिक्षा मागायचे. मुलांना, भिक्षा मागणं म्हणजे भीक मागणं नाही हं. हे ब्राह्मण भिक्षुक केवळ भिक्षेच्या धान्यावर आपला उदरनिर्वाह चालवायचे, म्हणजे पोट भरायचे. तर ऐका हां गोष्ट. गोष्टीचं नाव आहे शेरास सव्वा शेर. एका गावात एक भिक्षुक राहत होता. त्याचं नाव होतं बिदामुंडण. खूप सर्व वस्तू गोळा करायचा त्याला नाद होता आणि त्याकरता खोटं बोलायलाही तो मागंपुढं पाहत नसे. कसंही करून खूप वस्तू धान्य गोळा करून ठेवायचं व आपल्या घरात आणायचं. तो श्रीमंत लोकांच्या घरी जायचा व त्यांना म्हणायचा, श्रीमान, मला थोडं जास्त तांदूळ, डाळ, साखर, थोडे मसाले देऊ शकाल का? हे मी केवळ स्वतःसाठी मागत नाही आहे, माझा एक नियम आहे, रोज 10 ब्राह्मणांना जेवू घालायचा, त्यासाठी मागतोय. आपली इच्छा असेल तर मला ते द्या. तो हे सर्व बोलताना मागताना इतका भोळा भाव चेहऱ्यावर आणायचा, इतका भोळा बनायचा की लोकांना त्याच्यावर विश्वास बसायचा आणि लोक खूप सामान, तांदूळ, डाळ, मसाले वगैरे त्याला राजीखुशीने देत असत. आणि हा बिदामुंडण नावाचा भिक्षुक ते सर्व सामान पिशव्यांमध्ये भरून घरी घेऊन जायचा आणि बायकोला म्हणायचा, बघ मी किती सामान गोळा करून आणलं आहे, बघ मी किती हुशार आहे आणि लोकांना कसं बुद्धू बनवून एवढं सामान मिळवून आणतो मी. बिदामुंडण खरोखर ब्राह्मण भोजन वगैरे काही घालीत नसे, कोणालाही जेवू घालत नसे. पण जर खरंच कोणी जेवणाच्या वेळी त्याच्या घरी पोचलं तर त्यांना खोटं नाटं बोलून, गोड गोड बोलून टाळत असे, घालवून देत असे. एका ब्राह्मणाने हे सर्व ऐकलं की हा श्रीमंत लोकांकडे जाऊन सांगतो की मी रोज 10 ब्राह्मणांना जेवण घालतो आणि असं म्हणून तो ब्राह्मण एके दिवशी बिदामुंडनच्या घरी गेला व बिडामुंडनने त्याला जेवण तर दिलंच नाही, पण काहीतरी बहाणे बनवून त्याला घालवून दिलं घरून. तो ब्राह्मण मनातल्या मनात सर्व काही समजला आणि तो आपल्या मित्राकडे गेला, कोडामुंडन नावाच्या, व त्याला ही सर्व हकीकत सांगितली. कोडामुंडन खूप जिद्दी, हुशार आणि पेशन्सवाला म्हणजे चिकाटीवाला होता. आपल्या मनासारखी गोष्ट होईस्तोवर तो चिकाटीने त्यामागे लागत असे. कोणाकडे जर तो कधी भिक्षा मागायला गेला तर भिक्षा मिळेस तर पेशन्सने उभाच राहायचा, भिक्षा मिळाल्यानंतरच घरी जायचा. कोडामुंडन म्हणाला, असं होय, बघतोच मी उद्या आणि ठरवतोच की त्या बिदामुंडनला काय करायचं, कसं करायचं ते. आणि दुसऱ्याच दिवशी खरोखरीच तो बिदामुंडनच्या घरी गेला. बिदामुंडन म्हणाला, या श्रीमान, कसं काय येणं केलं? तो म्हणाला, मी ऐकलं आहे की तुम्ही 10 ब्राह्मणांना रोज जेवण देता, मोठं नेककाम करता हां. हात जोडून म्हणाला की मी जेवायला चाललो आहे. त्यावर चलाख बिदामुंडन म्हणाला, बरोबर ऐकलं आहे आपण, मलाही खूप आनंद झाला असता तुम्हाला जेवण द्यायला, पण आजचं 10 ब्राह्मणांचं जेवण झालं आहे, तुम्ही उद्या या, असे म्हणून त्याला टाळून दिलं. पण जिद्दी कोडामुंडन खरोखरच दुसऱ्या दिवशी त्याच्या घरी पुन्हा गेला, जरा लवकरच गेला. कोडामुंडनला पाहून बिडामुंडन म्हणाला, अरे हा तर खरंच आला आजही, आता पुन्हा ह्याला काहीतरी कारण काढून टाळलंच पाहिजे, कारण बिदामुंडन कधीच कोणाला जेवण देत नसे. कोडामुंडनला बघून बिदामुंडन हात जोडून म्हणाला, यावे यावे श्रीमान, आज तर तुम्हाला जेवण देणारच होतो मी, पण माझ्या बायकोची तब्येत बरी नाही, त्यामुळे आज घरी जेवण स्वयंपाक बनलंच नाही आहे. माफ करा, पण जितके दिवस माझी बायको आजारी राहील ना तितके दिवस मी ब्राह्मण भोजन करवू शकणार नाही, तुम्ही थोडे दिवसानंतर या. कोडामुंडन मनात म्हणाला, अच्छा बच्चू, तू हुशार तर मी 10 पट तुझ्यापेक्षा हुशार. आज तर जेवण केल्याशिवाय मी इथून जाणारच नाही, जेवूनच जाईन, असा विचार करून कोडामुंडन म्हणाला, अरे रे, वाईट वाटलं तुमची बायको बरी नाही हे ऐकून. म्हणजे आज तुम्ही व तुमची बायको दोघंही उपाशी असणार, शिवाय हे ब्राह्मण भोजनाचं नेक कामही आज झालं नसेल, तेही बंद पडलं असेल. तर आपण असं करूया की मला छान जेवण बनवता येतं, स्वयंपाक करता येतो, आपण दोघं मिळून छानसं जेवण बनवू आणि हे महान कार्य आपण चालू ठेवू. मग तुम्हीही जेवा, बायकोला जेवण द्या, मलाही द्या आणि ब्राह्मणांनाही द्या.
मी खूपच छान जेवण बनवतो. आता आली का पंचायत? बिदामुंडन म्हणतो, विचार करतो की हा तर खूपच चिकट आहे, इथून जायलाच तयार नाही आहे. काही हरकत नाही, याच्याकडून आपण जेवण तर बनवून घेऊया छानसं, आणि मग काहीतरी कारण काढून, बहाणा काढून याला पळवून लावू <clears throat> घरातून जेवण न देताच. बिडामुंडन म्हणतो, श्रीमान तुमचे खूप आभार, धन्यवाद, चला या स्वयंपाकघरात. दोघांनी मिळून छान वरण भात, पकोडे, वडे, शिरापुरी असं सगळं जेवण बनवलं, स्वयंपाक बनवला. मग थोडेसे पैसे कोडामुंडणच्या हाती देऊन बिडामुंडण म्हणाला, मला संकोच वाटतंय तुम्हाला काम सांगायला, पण हे थोडे पैसे घेऊन बाजारात जा आणि केळीची पानं घेऊन या. मुलांनो, अजूनही दक्षिण भारतात लोक केळीच्या पानावर जेवण जेवतात, प्लेटमध्ये नाही, ताटात नाही. कोडामुंडननी असा बहाणा करून <clears throat> कोडामुंडनला असा बहाणा करून बिदामुंडननी बाहेर पाठवून दिलं आणि घरात येऊन बायकोला म्हणाला, ऐकलं का, मी त्या कोडामुंडनला कसा बसा बाहेर घालवलाय. माझ्या डोक्यात एक छान प्लॅन म्हणजे आयडिया आहे, एक कल्पना आहे, एक उपाय आहे याला जेवण न देताच घालवून देण्याचा. तू माझी मदत कर. बायको म्हणाली, सांगा सांगा, काय करायचं मी? तो म्हणाला की हा कोडामुंडण घराच्या जवळ, आपल्या गेटच्या जवळ येताना दिसला की तू माझ्याशी जोऱ्या जोऱ्याने भांडण कर, म्हणजे नवरा बायकोचं भांडण चालू आहे असं पाहून तो कोडामुंडण बाहेरच्या बाहेर निघून जाईल, घरात येणारच नाही, आणि आला तरी केळीची पानं बाहेरच्या खोलीत ठेवून निघून जाईल न जेवताच. तर थोडाच वेळात कोडामुंडण आला आणि त्याला आतल्या खोलीतून जोरजोरात एकमेकांवर ओरडाआरडी करून बोलण्याचा आवाज आला. नवरा बायको भांडत होते एकमेकांशी जोरजोरात. खरं तर ते भांडत नव्हते, फक्त भांडणाचं नाटक करीत होते. कोडामुंडण म्हणाला, भांडतायत नवरा बायको तर भांडू दे, त्यांच्यामध्ये पडण्यात काही अर्थ नाही, पण मी पण हुशार आहे, न जेवता इथून जाणारच नाही. असं म्हणून तो बाहेरच्या खोलीत माळ्यावर, म्हणजे मोठा लॉफ्टसारखी जागा असते, तिथे अडगळीचं सामान ठेवतात, तिथं लपून बसला. थोड्या वेळाने बिडामुंडण त्याची बायको बाहेर येऊन बघू लागले. घरात बाहेरच्या खोलीत, अंगणात, मागच्या बाजूला कोणीच नव्हतं. तेव्हा दोघं एकमेकांना टाळी देत हसत घरात येतात व म्हणतात, आता आपण छानसं जेवून घेऊया.
मला तर खूप भूक लागली आहे. बायकोला म्हणतो, तुलाही खूप भूक लागली असेल ना, चल जेवण, वडे, शिरा, पुरी सगळं तयार आहे. सर्व केळीच्या पानावर वाढून घेतात. बिडा मुंडण बायकोला म्हणतो, बघ कसं मी हुशारीने त्या कोडा मुंडनला घालवून दिलं जेवण न देताच. व बायको म्हणते, कसं आपण खोटं खोटं भांडण केलं, कसं जोरजोरात एकमेकांवर ओरडत होतो खोटं खोटं, आपल्या नाटकामुळे तर कमालच झाली. हा कोडा मुंडण जेवण बनवून गेला. असे जेवण बनवणारे बुद्धू लोक जर रोज रोज आले तर आपली मज्जाच होईल. तर तेवढ्यात त्यांना बाहेरच्या खोलीत धप्पकन आवाज येतो. कोडा मुंडण माळ्यावरून लॉफ्टवरून खाली येतो व म्हणतो, कसं मी खोटं खोटं पळून गेल्याचं नाटक केलं, माळ्यावर लपून बसलो होतो आणि सर्व बोलणं ऐकत होतो. मलाही भूक लागली आहे. तुम्ही शेर तर मी सव्वा शेर, तुम्ही एक पट हुशार तर मी 10 पट हुशार. बिडा मुंडणला आधी तर खूप राग येतो, पण नंतर जेव्हा लक्षात येतं की ह्याला जेवण देण्याशिवाय काही गत्यंतर नाही, तेव्हा बिडा मुंडण आदराने कोडा मुंडणला जेवायला देतो. तर मुलांनो, कळलं की तुम्ही जर हुशार असाल तर लोक तुमच्यापेक्षाही अधिक हुशार असू शकतात. तुम्हाला आत्मविश्वास असावा स्वतःवर, पण फाजील अभिमान नसावा हुशारीचा. कारण शेरास सव्वा शेर या गोष्टीप्रमाणे तुमच्यापेक्षाही अधिक हुशार स्मार्ट लोक असतात, हो ना? आवडली का गोष्ट? मग लगेच लाईक करून कमेंट करून शिल्पा नानीला कळवायचं. प्रॉमिस. भेटूया पुढच्या आठवड्यात एक छान गोष्ट ऐकायला. तोपर्यंत बाय बाय.